निनाई अग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तसम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी भाजीपाल्यांसाठी फळे फुलांसाठी उपयुक्त पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत हात प्रोटो पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत विकसित भारताचा अमृतकाळ या विषयावर आयोजित संमेलनात भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित होते यावेळी ते काय म्हणाले पाहूया लक्षात घ्या या देशाला एक वेगळ्या पद्धतीच असणार वैभव प्राप्त झालं पाहिजे नैसर्गिक दृष्ट्या हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे देशामधील असणाऱ्या प्रत्येक व्यवस्थेला एक वेगळ्या पद्धतीच आकर्षण आणि आधार असला पाहिजे या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी काय करावं लागतं परम वैभवाच्या दिशेने जाताना वसुदेव कुटुंबम ही जी भूमिका आहे ही भूमिका जगाला पटवून देण्यासाठी जग आपल्याबरोबर असलं पाहिजे जगातील असणाऱ्या प्रत्येक देशाला हे पटलं पाहिजे की भारत देश हा महान आहे भारत देशाची संस्कृती महान आहे भारत देशामध्ये जे घडलं आहे ते एक वेगळ्या दिशेने देशाला नाही तर जगाला एक वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याची क्षमता या देशामधील असणाऱ्या प्रत्येकामध्ये आहे हे पटवून देणं खर तर हे सोपं नाही आहे एखादा व्यक्ती त्याच्या आचरणातून हे सगळं कसं करू शकतो अमेरिकेसारखा बलाढ्य देश किंवा असले असणारे बलाढ्य देश की जे देश काही वर्षा अगोदर या भारत देशावरती भारत देशावरती पूर्णच्या पूर्ण ईस्ट इंडिया कंपनीच्या नावाने राज्य करत होते या सगळ्या देशांना या सर्व देशांना आपण फार पाठी सोडून आलो आहे फार पाठी सोडून आलो आहे हे सर्व देश जगामध्ये यांची असणारी आर्थिक त्यावेळीची असणारी परिस्थिती पाचव्या सहाव्या स्थानाला होती आज आज भारत देश पहा भारत देश या सगळ्या परिस्थितीमध्ये आज चौथ्या स्थानावरती पोहोचलाय याच कारणच आहे की या देशाचं नेतृत्व भविष्यात तिसऱ्या स्थानावरती जाणार आहे हे वास्तव आहे परंतु एक विजन द्रष्टा नेता कसा असावा प्रत्येक गोष्ट करत असताना एक विजन समोर आहे मला काय करायचं आहे आणि मला माझ्या देशाला पुढे न्यायचं आहे या भूमिकेतून काम आहे प्रत्येक विषय प्रत्येक विषयाला एक दिशा आहे आणि त्या दिशाहीन नाही प्रत्येक व्यक्तीला काय करायला हवं हो, हे सांगणं तेवढं सोपं नाही त्या जगामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना अशी पोटावरती मोजण्यावरील एवढीच माणसं आहेत की जे इतिहास घडवण्याचं काम करतात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये इतिहास घडतो आहे सातत्याने तुम्ही आम्ही सर्वजण पाहता करोनाचा काळ तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवला असेल या देशामध्ये एकही व्यक्ती उपाशी राहू नये म्हणून केली गेलेली योजना असेल गरीब कल्याण जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं काम पंतप्रधानांनी केलं खरं तर हे करण्यासाठी या सर्व गोष्टींसाठी कशा पद्धतीचं नियोजन ते वर्षानुवर्ष करत होते हे लक्षात घ्या आपल्या देशामधील असणारं अन्नाचे साठे हे सर्वच्या सर्व साठे करण्यासाठी आपल्याकडे साठवणूक करण्यासाठी काहीही व्यवस्था नव्हती नरेंद्र मोदीजींनी हे जाणलं की ह्या सगळ्या गोष्टी साठवणूक करण्यासाठी आपल्याकडे व्यवस्था नाही आणि त्यामुळे हे सर्वच्या सर्व याची नासाडी होते याची साठवणूक करण्याची क्षमता आपल्या देशामध्ये निर्माण करायला हवी आणि ती क्षमता त्यांनी निर्माण केली आणि त्यामुळे बारा लाख मॅट्रिक टन ज्या ठिकाणी साठवणूक होत होती जवळजवळ साडेतीनशे मॅट्रिक टनपेक्षा लाख टनपेक्षा जास्त साठवणुकीच्या व्यवस्था नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाल्या आणि म्हणून हे सहजपणे शक्य आहे एक गोष्ट लक्षात घ्या द्रष्टा नेता कसा असावा हे जाणून घेणं फार गरजेचं आहे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधीजी असं म्हणाले की या देशामध्ये दिल्लीमधून पाठवलेला एक रुपया खालीपर्यंत जाईपर्यंत त्याच्यामधले पंधरा पैसेच फक्त शिल्लक राहतात हे त्यांनी जेव्हा वक्तव्य केलं परंतु त्याच्यावरती सोल्युशन त्यांनी कधीच देऊ शकले नाही नरेंद्र मोदीजींनी प्रत्येक विषयामध्ये एक वेगळ्या पद्धतीने देशाती या देशातील असणाऱ्या प्रत्येकाला इंदिरा गांधीजींनी राष्ट्रीयत्व आणि या राष्ट्रीय बँका यांचं सगळ्यांचं राष्ट्रीयकरण व्हावं असा असा निर्णय केला परंतु त्याचं खऱ्या अर्थाने राष्ट्रीयकरण करायचं जर असेल तर त्या, त्या गरिबाचं प्रत्येकाचं अकाउंट असलं पाहिजे या सर्व सिस्टीमला जाम सिस्टीमने जोडलं पाहिजे जनधनच्या नावाने ते अकाउंट उघडणं आधारला त्याला लिंक करणं आणि मोबाईल्स आपल्या हातात मधलं असणारं जे यंत्र आहे त्याच्याशी त्याला कनेक्ट करणं ही जाम सिस्टीम सुरू झाली आज या लाडक्या वहिनीच्या घरामध्ये जे व्यवस्थेचे पैसे जात आहेत पंधराशे रुपये जात आहेत पूर्वी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे एखाद्या विधवेला मिळणारे पैसेसुद्धा चार चार महिने त्या तहसीलदाराकडे जाऊन बसल्यानंतर त्याचा नाक रगडल्यानंतरच त्याला त्या महिलेला मिळायचे आज हे राहत नाही किंवा आज हे होत नाही कारण डी बी टी सुरू झालं आहे डायरेक्ट ट्रान्सफर डायरेक्ट ट्रान्सफर सुरू झाल्यामुळे त्या प्रत्येक देशामधील असणाऱ्या प्रत्येकाला शंभर रुपये पाठवलेले शंभर रुपये खालीपर्यंत मिळत आहेत मधल्या असणाऱ्या दलालांची दुकानं बंद करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं युट्यूब चॅनल